नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये या दोन योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, तर या संदर्भात या योजनेचे जे काही फायदे आहेत, त्याचप्रमाणे या योजनेचा तुम्ही कशा प्रकारे लाभ घेऊ शकता, कोणते तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी या काही यामध्ये लाभार्थी ठरण्यात ठरवण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे आता यासाठी नवीन विहिरीच्या खोदकामासाठी तुम्हाला जे की इथं दोन लाख पन्नास हजार म्हणजे अडीच लाख रुपये जे की तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून मिळते. जर तुम्ही या योजनेसाठी जर पात्र असाल किंवा तुम्हाला जर फॉर्म भरायचा असतील तर तुम्हाला नवीन विहिरीसाठी अडीच लाख रुपये जे की नवीन विहिरीसाठी तुम्हाला इथं मिळणार आहेत. जर जुनी विहिरी खोदकाम व दुरुस्तीसाठी जे की त्यासाठी पन्नास हजार रुपये जे की अमाऊंट या योजनेच्या माध्यमातून देण्यात येते. तर त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे बिरसा मुंडा या योजनेच्या माध्यमातून. त्यानंतर जर तुम्हाला बोरवेल जर खांदायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला वीस हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून देण्यात येते. त्याचप्रमाणे जर पंप जर तुम्हाला बसवायचं असेल तुमच्या शेतामध्ये तर त्यासाठी वीज जोडणीकरिता त्यामध्ये तुम्हाला वीस हजार रुपये या शेतकऱ्यांना देण्यात येते. त्याचप्रमाणे ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा जर योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल व शेतामध्ये जर तुम्हाला त्याबद्दल जर काही करायचं असेल तर यासाठी जे काही अनुदान म्हणून जे काही पन्नास हजार रुपये सिंचनासाठी यामध्ये तुम्हाला देण्यात येते. त्याचप्रमाणे नवीन विहिरीसाठी जे काही पॅकेज आलेलं आहे ते आता, तर त्याचप्रमाणे नवीन विहीर, पंप, वीज जोडणी आकार एकूण टोटल खर्च जे आहे तीन लाख तीस हजार रुपये एवढा जे काही लाख आहे तर एवढे तीन म्हणजे साडेतीन लाख रुपये, त्याचप्रमाणे साडेतीन लाखाच्या जवळपास जे काही तीन लाख तीस हजार रुपये एवढी जे काही अमाऊंट आहे या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जे काही अनुदानाच्या स्वरूपात जमा करण्यात येते. तर जुनी विहीर जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला पन्नास हजाराचे जे काही अनुदान यामध्ये मिळते. तर त्यासाठी तुम्हाला कोणते आवश्यक कागदपत्र, अर्ज कुठे करायचा आहे, तर सर्वात पहिले तुम्हाला तुमच्याकडे सातबारा आठ असणे आवश्यक आहे, बँकेचं पासबुक, त्याचप्रमाणे जे की तुम्हाला सातबारा, बँकेचं पासबुक, जेवढे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहे तर त्यामध्ये तुम्हाला हे जे आहे तुम्ही बिरसा मुंडा जे काही महाडीबीटीच्या माध्यमातून सुद्धा एक योजना आहे, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जे काही महाडीबीटीमध्येच एक दुसरी योजना आहे ते त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा तुम्ही कृषी विकास अधिकारी किंवा जिल्हा परिषद यांना भेट देऊन सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. जास्तीत जास्त तुम्ही जे आहे सर्वात सर्वांनी लवकरात लवकर जर तुम्ही अर्ज जर केलेला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या व तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या. तर यावरती डिटेलमध्ये जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल की महाडीबीटीच्या माध्यमातून कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला येणारच आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.